नमस्कार, My Maharashtrian Kitchen मध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे phapada. हा तोच phapada आहे जो आम्ही लहानपणी हॉटेलमधनं आणून खाल्लेला आहे. खेडेगावामध्ये मोठमोठ्या कढयांमध्ये हॉटेलच्या बाहेर हे फाफडे तळले जायचे आणि त्याची मोठी अशी थप्पी लागलेली असायची. हे फाफडे घरी केले जात नसत, त्यामुळे ते विकत आणूनच खाल्ले जायचे. आज आपण याचीच रेसिपी पाहणार आहोत. तर आज बनवूया खमंग कुरकुरीत असा phapada. चला रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाट्या डाळीचे पीठ घ्यायचे. हे हिरा बेसन घेतलेले आहे मी. तुमच्याकडे जर अगदी बारीक असं कोणतं डाळीचे पीठ असेल तर तुम्ही तेही पीठ वापरू शकता. आता हा एक कप घेतलाय आणि हा दुसरा कप, असं दोन वाट्या डाळीचे पीठ इथं मी आता घेतलेलं आहे. त्यानंतर घेतलेलं आहे आपण एक चमचा ओवा. हा ओवा आता मी हातावरती अगदी चांगला चोळून घेणार आहे आणि मग तो याच्यामध्ये घालणार आहे. चोळून घेतल्यामुळे काय होतं, याचा वास अगदी याच्यामध्ये छान असा उतरतो. हा झाला ओवा. त्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे हा पाव टीस्पून हिंग. हिंगाने काय होतं की हे डाळीच्या पिठाचं असल्यामुळे हे बाधत नाही, त्यामुळे हा हिंग याच्यामध्ये घालायचा आहे. हा अर्धा चमचा मीठ, हे चवीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता घालायचं आहे तीन टेबलस्पून तेल. हा एक चमचा, हा दुसरा चमचा आणि हा तिसरा टेबलस्पून मी याच्यामध्ये तेल घातलं आहे. हे आता मिक्स करून घेऊ. आता इथे मी घेतलं आहे पाव टीस्पून पापडखार. हा या वाटीमध्ये घेतला. हा एक चमचा आणि हा दुसरा चमचा पाणी याच्यामध्ये घालून घेऊ. आणि हे पापडखारचं पाणी आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे आता विरघळून झालं. पीठ आपल्याला मळून घ्यायचे. तत्पूर्वी मी जरा हाताला तेल लावून घेणार आहे, म्हणजे हे डाळीचे पीठ मळताना हाताला चिकटून बसणार नाही. हे बघा, हे मी तेल लावून घेतले. आता थोडं थोडं करत आपल्याला पाणी याच्यामध्ये घालून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे आधी कोरडंच मळून घेऊ. आता हे जे पापडखारचं पाणी आहे हे पाणी याच्यामध्ये घालून घेऊ आपण.
तुम्ही बघू शकता पापडखारचं पाणी घातल्यानंतर हे थोडीशी अशी खर याच्यामध्ये राहते, म्हणून आपल्याला पापडखार पाण्यामध्ये भिजून घ्यायचा असतो, विरघळून घ्यायचा असतो. हा पापडखार आता याच्यामध्ये मी घालणार नाहीये. आता याच्यामध्ये आपल्याला अगदी दोन चिमूट हळद घालायची आहे. हळदीने काय होतं, याला छान असा पिवळसर कलर येतो. याच्यामध्ये आपण एक एक चमचा असं चमचा चमच्यानी पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर ते पातळ होईल. आपल्याला हे घ-, घट्ट गोळा मळून घ्यायचा असल्यामुळे अगदी एक एक चमचाच पाणी आपल्याला घालायचं आहे. अजून आपल्याला पाणी लागतंय. हे आपल्याला अगदी चांगलं चिकणं असं मळून घ्यायचंय. आता हे पीठ आपल्याला दोन ते तीन मिनिट नुसतं मळत राहायचंय. आपला हा गोळा आता मळून झाला. हाताला तेल लावल्यामुळे कुठेही जास्तीचं पीठ हाताला चिकटलेलं नाहीये. आता पाच मिनिटे हे पीठ आपण झाकून ठेवू. पाच मिनिट झाले आहेत. आपण झाकण काढू, थोडंसं तेल लावून घेऊ आणि हा गोळा पुन्हा एकदा चांगला असा मळून घेऊ. भिजल्यामुळे गोळा थोडासा मऊ झाला आहे आणि आपल्याला फाफडे लाटायलाही आता अगदी सहज जाणार आहे. phapada दोन पद्धतीने कसा करायचा हे आता आपण पाहणार आहोत. तर आपलं तेलही तापलं आहे. आपण आता phapada तयार करायला घेऊया. आता आपण पहिल्या पद्धतीने phapada कसा करायचा ते बघूया. तर इथे लिंबापेक्षा मोठा गोळा घेतलाय आणि तो आपण लाटून घ्यायचा. पोळपाट फिरवत फिरवतच मी इथे ही पोळी लाटून घेतली. आता याचे साधारण दीड इंचाचे असे पट्ट्या तयार करून घ्यायच्यात. अशा पद्धतीने ह्या पट्ट्या तयार करून घेतल्या.
आणि तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे असे तयार झाले. ही दुसरी पट्टी तयार झाली, अलगद काढायची आहे. ही तिसरी पट्टी. आता आपण हे तळून घेऊ. पिठाचा एक तुकडा याच्यामध्ये घालून पाहिला आणि तो वर आला, याचा अर्थ आपले तेल तापले आहे. आपण एक एक हे तळायला सोडूया. बघा, मस्त असे फापडे तयार झाले. छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे तळून घ्यायचे. बुडबुडे संपले की आपल्याला काढून घ्यायचे. बुडबुडे होतात म्हणजे याच्यातला पाण्याचा जो भाग आहे तो कमी होत जातो. जसजसे बुडबुडे कमी होतात तसतसं हे तळले जातं आणि यातलं पाणी कमी होत जातं. हे आता आपण काढून घेऊ. बघा कसे मस्त फापडे तयार झालेले आहेत. आता आपण हलवाई जसं phapada करतात तसा हा phapada तयार करून पाहू. असेच आता सर्व फापडे तयार करून घ्यायचे आहेत. आता याच पॅनमध्ये मिरच्या तळून घेऊया. यामध्ये चवीसाठी मीठ घालून घेऊ. मस्त असे फापडे इथे तयार करून झाले आहेत. आता एक phapada मी इथे तोडून दाखवते. पहा कसा कुरकुरीत झाला आहे. या पद्धतीने फापडे केले तर तुमचे फापडेही चुकणार नाहीत. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांनाही शेअर करा. अद्याप जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.